नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. लोकसभेच्या 542 जागांचे पोल ऑफ पोल्स, 5 एक्झिट पोलमध्ये NDA 350च्या पुढे, तर इंडिया आघाडीला 125 ते 150 जागा. जयंत पाटील भाजप किंवा काँग्रेसच्या वाटेवर, दरेकरांचा दावा, तर हायकमांडच्या निर्णयाचे स्वागत करू, नाना पटोलेंचे सूचक विधान. POK आमचा नाही, पाकच्या शरीफ सरकारची इस्लामाबाद हायकोर्टात कबुली, पाकिस्तानात माजली खळबळ. पिकअप चालवणाऱ्या अल्पवयीन मुलीने दोघांना उडवले, एकाचा मृत्यू, 40 फुटापर्यंत नेले फरफटत. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील घटना. धाराशिव लोकसभा महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्यावर उमेदवारी अर्ज भरल्यानंतर 43 दिवसांनी गुन्हा नोंद. रॅलीची परवानगी तरी आचारसंहिता भंग झाल्याचा आरोप. पुणे हिट अँड रन प्रकरण, वडील आजोबानंतर आता आरोपीच्या आईला अटक. ब्लड सॅम्पलबाबत शिवानी अग्रवालची होणार चौकशी. देशाचा GDP विकास दर 8.2%, कर संकलन 19% आणि कंपन्यांचा नफा 14% वाढला म्हणून विक्रमी झाली वृद्धी. नाशिक शिक्षक मतदारसंघात नवा ट्विस्ट, काँग्रेस नेत्याचा ठाकरे गटात प्रवेश आणि उमेदवारीही जाहीर. आणि मोदींची 45 तासांची ध्यान साधना पूर्ण, विवेकानंद रॉक मेमोरियलमध्ये 3 दिवस राहिले, सूर्याला अर्घ्य दिले आणि ध्यानमंडपाची केली प्रदक्षिणा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. महाड येथे मनुस्मृती जाळण्याच्या नावाखाली मीडियासमोर चमकोगिरी करण्याच्या नादात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडण्याचे दुष्कृत्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत आष्टी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भाजपा व रिपाईच्या कार्यकर्त्यांनी जोडे मारो आंदोलन केले. यावेळी आमदार सुरेश धस, वाल्मिक तात्या निकाळजे, अरुण भैया निकाळजे, यशवंत खंडागळे, भाजपा तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट साहेबराव मस्के, आदिनाथ सानप, खंडूदादा जाधव, सचिन लोखंडे, दीपक निकाळजे, राजू निकाळजे, नगराध्यक्ष जिया बेग, उपनगराध्यक्ष शैलेश सहस्त्रबुद्धे, सरपंच अशोक मुळे, भाजपा रिपाईचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. गेवराई तालुक्यातील चकलांबा पोलीस ठाणे हद्दीतील राक्षस भुवन परिसरात अवैध वाळूच्या तस्करीने थैमान घातले असून काही दिवसांपूर्वी एका वाळूच्या गाडीने बीडच्या जिल्हाधिकारी यांच्या गाडीला कट मारल्याचा प्रकार घडला होता. त्यातच आज दिनांक 1 जून शनिवार रोजी बाहेर जिल्ह्यातील एक न्यायाधीश हे राक्षस भुवन शनीचे या ठिकाणी आपल्या खाजगी वाहनाने देवदर्शनासाठी आले असता त्यांच्याही गाडीला वाळू माफियांच्या भरून चाललेल्या गाड्यांनी कट मारला.
सदर बाब ही गंभीर असल्याने न्यायाधीश यांनी ही माहिती बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांना दिली. त्यांनी चकलंबा पोलिसांना सदरच्या गाड्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून वाळूच्या 3 गाड्यांपैकी 2 गाड्या चकलंबा पोलिसांनी ताब्यात घेतल्या असल्याची माहिती आहे. या कारवाईत अंदाजे 60 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वर्धापन दिनाचे आज पाटोदा येथील आगारात आयोजन करण्यात आले होते. या वर्धापन दिन सोहळ्यास पाटोदा आगार भव्य फुलांनी सजवून सडा, रांगोळी यांची सजावट करत उपस्थित प्रवाशांना फराळासह पेढे वाटप करण्यात आले. आगार प्रमुख अमोल भुसारी यांनी आगार कर्मचारी यांच्या पाल्यांनी शालांत प्रमाणपत्र परीक्षेत घवघवीत यश संपादन केल्याने त्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तर ज्येष्ठ कर्मचारी यांना देखील यथोचित सत्कारित करण्यात आले. या प्रसंगी स्थानक प्रमुख खेडकर, सोनवणे, बांगर, तांबे आदींसह आगारांचे कर्मचारी व प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंजार नेता लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा. मुंबईच्या घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेत 17 जणांचा मृत्यू झाल्यानंतर उपायुक्त नगर परिषद प्रशासन संचालनालयाने बीड नगर परिषदेला लेखी पत्र पाठवून शहरातील अनधिकृत होर्डिंग्ज हटविण्याचे आदेश दिनांक 17 मे रोजी दिले होते. अनधिकृत होर्डिंग 24 तासात हटवण्यात आले नाही तर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. मात्र या घटनेला 15 दिवस उलटूनही अद्याप होर्डिंग्ज हटविण्यात आले नसून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. मात्र याउलट बीड नगरपालिकेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे यांच्याकडून अनधिकृत होर्डिंग धारकांची पाठराखण करण्यात येत असून कारवाई करण्याऐवजी पालिकेने ते वैध करण्यासाठी या व्यावसायिकांना आठवडाभराची मुदत देऊन स्ट्रक्चरल ऑडिट एका खाजगी अभियंत्यामार्फत करण्याच्या सूचना दिनांक 20 मे रोजी दिल्या आहेत. त्यामुळे उपायुक्त नगर परिषद प्रशासन संचालनालयाच्या आदेशाची अवमानना केल्याप्रकरणी जबाबदार असणाऱ्या मुख्याधिकारी नगर परिषद बीड नीता अंधारे यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी अशी मागणी एका लेखी निवेदनाद्वारे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी केली आहे. बीड जिल्ह्यात येत्या 15 जूनपर्यंत मनाई आदेश लागू करण्यात आलेले आहेत. बीडच्या जिल्हा दंडाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी हे आदेश जारी केले आहेत. येत्या 4 जून रोजी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार असल्यामुळे जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. रविवार दिनांक 2 जून 2024 रोजी मध्यरात्रीपासून हा मनाई आदेशाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तर दिनांक 15 जून 2024 मध्यरात्रीपर्यंत हा मनाई आदेश लागू असणार आहे. या कालावधीत 5 पेक्षा अधिक व्यक्तींनी एकत्र येऊ नये, तसेच मिरवणुका, मोर्चे आणि उपोषणे किंवा धरणे आंदोलने करण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे.
बीड जिल्ह्यातील नागरिकांनी कोणतेही शस्त्र, काठ्या, लाट्या, सोटे तसेच शरीराला इजा होणाऱ्या वस्तू जवळ बाळगू नये असेही सांगण्यात आले आहे. तसेच अराजकता माजेल अशी चित्रे, निशाणी, घोषणा फलक किंवा इतर कोणतीही पोस्ट सोशल मीडियावर शेअर करू नये, तसेच अशा वस्तूही जवळ बाळगू नयेत असे आवाहनही करण्यात आले आहे. नागरिकांनी जाहीरपणे घोषणा करणे, गाणी म्हणणे, वाद्य वाजविणे यासारखी कृत्ये टाळावीत, जेणेकरून जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, तसेच देशाचा मान व सार्वभौमत्व यांना इजा पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी असे आदेश जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी काढले आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.